मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण माझ्याकडं असं हे साडीचं बघा पदर आहेत ना, तो पडलेला आहे. त्याच्यापासून आपण हे सुंदर अशी पर्स बनवणार आहोत एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. तर बघा आपण हा साडीचा पदर घेतलेला आहे आणि तुमच्याकडे बघा गोणी किंवा शॉपिंग बॅग असं कुठल्या पण पडलेल्या त्याचा वापर करणार आहे. त्यासाठी आपण एक चेन सुद्धा लागणार आहे. इथं मी एक चेन पण घेतली आहे बघा, अशी माझ्याकडे पडलेली होती तीच घेतली आहे. दुसऱ्या पण चेन माझ्याकडे आहेत, पण मग एक माझ्याकडे अशीच पडलेली होती ती घेतली मी. त्याच्यामध्ये आपण बघा ड्रेसला वगैरे लावतो ना ती चेन आहे साधी, एकदम 5 रुपयालाच भेटते, जास्त महाग वगैरे पण भेटत नाही. चला तर या ठिकाणी बघा आपण शॉपिंग बॅग घेतली आहे ना, त्याचं माप तुम्हाला दाखवते मी. तर याची बघा आपण जी उंची आहे तिघीची आहे 12 इंच, रुंदी आहे तिघीची आहे 13 इंच. अशा पद्धतीने बघा इथं आपण कट करून टाकणार आहोत. हा पार्ट आणि हा पार्ट आपण कट करून घेणार आहोत. आता मी आज तर सुद्धा इथं वापरणार आहे, तुम्ही दुसरं जरी वापरत तरी चालेल. बघा अशा पद्धतीने आपण
वरती कोपऱ्याला जातो ना ते तिथं काय ते
बघा असे दोन पार्ट आपण कट करून घेतलेले आहेत.
त्या कोपऱ्याला आहे ना भेटेल.
आता बघा इथं हे कापड आहेत ना, असं काठ आहेत ना, ते वरती ठेवायचे आपल्याला अशा पद्धतीने. आधी सिंगल कट करून घेऊ आपण, नंतर मग हे कट करून घेऊ. बघा अशा पद्धतीने आपण हे व्यवस्थित ठेवून बघा अशा पद्धतीने आपण कटिंग करून घेतले आहेत. बघा थोडंसं जर कमी पडलं तर आपण इथे जॉईंट देणार आहोत मध्ये. आपलं म्हणजे अस्तर पण काम येईल आणि ते पण काम येईल. बघा अशा पद्धतीने आपण हे करून घेतलं आहे. हे बघा चला तर याचा आपण बेल्ट तयार करणार आहोत.
चला आता आपण या ठिकाणी बघा स्टिचिंग बघणार आहोत. या ठिकाणी बघा अगोदर काय करायचं आपल्याला, असे दोन पार्टमध्ये आपण आहेत ना ही जी गोणी आपण कट केली आहे ती टाकून घ्यायची आहे. याच्या पूर्ण कडेकडे आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. अस्तरसाठी बी आणि वरती पण आपण सेम तेच कापड वापरलेलं आहे. छोटी सुंदर अशी आपण पर्स पिशवी तयार करणार आहोत. त्या व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. अगदी सोपी पद्धत आहे आणि दिसायला पण खूप छान दिसते. किंवा तुम्ही वाण म्हणून सुद्धा बघा या अशा छोट्या पर्स आहेत ना तयार करून देऊ शकता. याच्यापेक्षा लहान छोट्या छोट्या अशा एकदम 1 मीटर जर कापड विकत जर घेतलं ना तर बघा छोट्या छोट्या पर्स भरपूर अशा बनतात अगदी कमी खर्चामध्ये. आता या लायनिंग आहेत ना याच्यावर आपण शिलाई मारून घेऊ. म्हणजे जी गोणी आहेत ना ते व्यवस्थित सेट होते, असा आवाज वगैरे येत नाही त्याचा. बघा तिथं आपण एक हा पार्ट तयार करून घेतला आहे, दुसरा पार्टसुद्धा असा तयार करून घेऊ. दोन्ही पण पार्ट आपले तयार झाले आहे. जी बॉर्डरची बाजू आहेत ना बघा त्याची वरती ठेवायची आहे आणि अशी चेन घ्यायची आहे, चेन उलटी ठेवायची आणि सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. आता स्ट्रीप वगैरे तुम्ही बघा इथंच अटॅच करू शकता अगोदर, नंतर चेन पण जॉईन करू शकता. आणि दोन पद्धतीने आपण बघा कालच्या पण व्हिडिओ तुम्हाला दाखवलं आहे, परवाच्या सॉरी व्हिडिओमध्ये चेन कशी वगैरे लावतात ते पण दाखवलं आहे बॅगांना, आणि स्ट्रीप कशी जॉईन करायचे ते पण दाखवलं आहे वेगळ्या पद्धतीने. आता बघा चेन सुईची आहे आणि जो एक पार्ट आहेत ना तो आपण उलटा ठेवला आहे चेनवरती. अशा पद्धतीने व्यवस्थित समोरासमोर ठेवायच्या चेनच्या, मागं पुढे नाही ठेवायचं ना तर मग हे होईल. आता बघा इथं आपण सरळ शिलाई मारून घेतली आहे अशा पद्धतीने. बघा आता चेन खालच्या साईडने करायची आणि एक दाबटीप देऊन घ्यायची आहे.
थोडासा बॅकग्राऊंडमध्ये गाड्यांमुळे जास्त आवाज येतो, ॲडजस्ट करा. आता इथं बघा आपण एक्स्ट्राची चेन आहे ती कट करून घेतली आहे. आता इथं मार्किंग करायचं मध्ये आपल्याला अगोदर आपण स्ट्रीप तयार करून घेऊ. स्ट्रीप तुमच्या आवडीनुसार तुम्ही छोटे मोठे करू शकता. इथं मी 16 इंच लांबीचे घेतले आहेत. तर आता अशी स्ट्रीप तयार करून घ्यायची आपल्याला. आता याला डबल शिलाई देऊन घेऊ. कडेने एक शिलाई मारून घ्यायची आहेत. तर इथं कडेने पण शिलाई मारून झाली आहेत आपली. आता आपल्याला बघा अगोदर सेंटर काढून घ्यायचा आहे पिशवीचा. इथं सेंटर काढून घ्यायचं किंवा दोन्ही साईडने सारखंच अंतर सेम सोडायचं आणि स्ट्रीप जॉईन करायच्या. पण एकदम सोपी पद्धत आहे. मध्ये सेंटर काढायचा आणि दोन्ही साईडने 2-2 इंच अंतर सोडायचं आहे. आता इथं बघा अशा सोप्या पद्धतीने आपण स्ट्रीप लावून घेऊ. थोडंसं फोल्ड करायचं, जिथं मार्किंग केलेलं आहे तिथं, आणि चौकोनी शिलाई मारून घ्यायची आहे. चेनच्या खाली मारायची, अर्धा इंच अंतर सोडून ना अशी. मग आपण एकदम छोटीशी पर्स बनवा. इथं स्ट्रीप पण मी छोटी घेतली आहे. चेनमध्ये अटॅच केले असते ना तर अजून छान दिसले असते अशी स्ट्रीप आहे. तर दुसऱ्या साईडने पण लावून घेऊ आपण. इथं बघा दोन्ही साईडने आपले स्ट्रीप आहेत ना जॉईंट करून झाले आहेत. आता बघा अशी तिन्ही साईडने आपण शिलाई मारून घ्यायची आहे. ज्या ओपन बाजू आहेत ना तिन्ही साईडला शिलाई मारायच्या, डबल डबल शिलाई मारून घ्यायची. इथं पायपिंग वगैरे पण नंतर करू शकते, जास्त वेळ वगैरे लागत नाही, खूप सोपी पद्धत आहे. आता इथं बघा आपण डबल शिलाई मारून घेऊ पुन्हा. इथं शिलाई मारून झाली आहे.
आता इथं बघा आपण बॉक्स कट करून घेणार आहोत. इथं मी बघा रुंदीला 2 इंच घेतले आहेत आणि उंचीला सुद्धा 2 इंच, असे 2 इंचाचे बॉक्स आपल्याला कट करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने बघा दोन्ही पण साईडने. चला आता इथं बॉक्स आपण कट करून घेतले आहे. आता हे बॉक्स बघा असे पकडायचे आपल्याला, याच्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. बस व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे याच्याने आपला बेस आहेत ना मस्त तयार होतो. दुसऱ्या साईडला सुद्धा सेम त्याच पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे डबल. नंतर बघित आपण शिलाई वगैरे मारली आहेत ना, इथं तुम्ही पायपिंग करू शकता. 1.5 इंचाची पट्टी घ्यायची आहे, डबल फोल्ड करून शिलाई मारायची आहे, म्हणजे आपले धागे दोरे आहे ते दिसणार नाही आणि बॅगची फिनिशिंग छान येते. तुम्हाला मी स्विच करून दाखवते. पिशवी छोटीशी कशी वाटली हे बघा, याचा बेस पण खूप छान तयार झाला आहे. छोटीशी पर्स आपली तयार झाली आहे. व्हिडिओ जर असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी. परवाच्या व्हिडिओमध्ये बघा मी तुम्हाला 2 पॉकेटवाली मस्त पर्स दाखवले आहेत, त्याचा पण व्हिडिओ इथं एंड स्क्रीनला टॅग करते, तो पण बघा तुम्ही. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद सगळ्यांना.